हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे फणसाची भाजी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फणसाची भाजी तुम्ही खूप प्रकारची खाल्ली असेल, पण एकदा माझ्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूपच टेस्टी बनते आणि इझी आहे बनवायला. चला पाहूयात कशी बनवायची ते. हा काल मी बाजारातून फणस आणला होता, कच्चा फणस आहे हा, कापूनच देतात ती लोकं. सो इथे मोठ्या एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता हा धुतलेला फणसाच्या ज्या फोडी आहेत त्या मी ॲड केलेल्या आहेत. त्याच्यात मी ॲड करणार आहे थोडंसं मीठ आणि थोडी हळद आणि थोड्या वेळ हे आता असंच भिजू देणार आहे. सो फ्रेंड्स, हे बघा आता छान प्रकारे मी त्याला मिक्स करून घेत आहे आणि आता आपण हे असंच 10 ते 15 मिनटं भिजत ठेवणार आहोत. सो भाजीसाठी लागणारा मसाला आपण घरीच रेडी करणार आहोत. सो इथे मी घेतलेले आहेत 2 चमचे धने. तुम्ही तुमचाही आवडीचा घरगुती मसाला किंवा तुम्हाला जो मसाला आवडत असेल तो ॲड करू शकता. 1 तमालपत्र, तेजपत्ता, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि 7-8 काळ्या मिरी आणि 4 लवंगा. गरम मसालासुद्धा तुम्ही रेडीमेड ॲड करू शकता, पण मी हा घरीच बनवणार आहे. इथे 4 लवंगा ॲड केलेल्या आहेत आणि 4 हिरव्या वेलची, एक काळी वेलचीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी 4 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत आणि त्याच्यात आपण ॲड करणार आहे 2 सुक्या लाल मिरच्या. सो फ्रेंड्स, हे बघा आता आपण काय काय घेतलेलं आहेत. 2 मिरच्या, नंतर घेतलेला आहे इथे 4 वेलची हिरव्या, 4 लवंगा, नंतर काळी मिरी, अर्धा इंचा दालचिनीचा तुकडा, तमालपत्र आणि 2 चमचे धने. हे सगळं आपण ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. फ्रेंड्स, याच्यात 1 चमचा जिरासुद्धा ॲड करायचं आहे. मी ते ॲड करायला विसरली होती, नंतर वरून ॲड केलेलं आहे. सो आता आपण हे सगळं ड्राय रोस्ट करणार आहोत. छान प्रकारे मस्त भाजून घ्यायचं आहे. तेल वगैरे टाकायचं नाही, असंच भाजून घ्यायचं आहे. छान अरोमा सुटेपर्यंत, वास सुगंध येईपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. थोडासा कलर चेंज झाला की आता आपण त्याला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये आणि थंड करायला ठेवून देणार आहोत. हे बघा, आता इथे मसाला थंड झालेला आहे आणि आता मी तो ग्राइंडरला बारीक करून घेणार आहे. सो फ्रेंड्स, मसाला तुम्ही थोडासा म्हणजे दरदरीत वाटू शकता किंवा फाईन पावडरही करू शकता. सो आता आपण इथे मसाला बारीक करून घेणार आहोत. कोणाकोणाला फ्रेंड्स फणसाची भाजी आवडते हे नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडते, म्हणजे खूप आवडीची आहे माझी ही भाजी. हा बघा, आपला हा मसाला आता बारीक करून झालेला आहे. आता जो फणस होता ना भिजत घातलेला, तो मी आता परत ते पाणी काढून टाकलं आहे आणि परत त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ ॲड केलेलं आहे. आता कुकरला मी हे लावून घेणार आहे ही भाजी फणसाची. सो एक पळी मी तेल ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण टाकूयात 1 तमालपत्र, तुम्ही थोडंसं आलं लसूण ठेचून टाकू शकता, पण मी नाही टाकलं. आणि हे जे हळद मीठ लावलेल्या फोडी आहेत ते मी याच्यात ॲड केलेले आहेत आणि छान प्रकारे परतून घेणार आहोत. आपण याच्यात थोडंसंच पाणी ॲड करणार आहोत, थोडंसंच, आणि मग एक शिटी करून घेणार आहोत. फक्त एकच शिटी करायची आहे फ्रेंड, आणि एका शिटीमुळे 60 ते 70% फणस शिजतो. पूर्ण आपल्याला शिजवायचा नाही, नाहीतर तो एकदमच नरम होऊन जाईल. सो आता भाजीसाठी आता आपण एक वाटण करून घेणार आहोत. त्यात मी घेतले 2 कांदे, थोडासा लसूण, 2-3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ही पेस्ट आपण बनवून घेणार आहोत भाजीसाठी. खूपच टेस्टी बनते भाजी, तुम्ही चिकन मटनसुद्धा विसरून जाल. म्हणजे जर भाजी खाल ना तर बोटच चाटत राहाल, इतकी टेस्टी बनते. नक्की ट्राय करून बघा. ही आता मी ह्या वाटणाची पेस्ट करून घेत आहे. छान प्रकारे फिरवून घेऊयात, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुमची कुठली पद्धत आहे फणसाची भाजी बनवण्याची, तुम्ही कशा प्रकारे बनवता तेही मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा फ्रेंड्स, आपलं वाटण रेडी झालेलं आहे. एक शिटी झाल्यानंतर कुकर थंड झालेला आहे आणि आता मी उघडला आहे. बघा आपला फणसाचे जे तुकडे आहेत ते ऑलमोस्ट 60 to 70% शिजलेले आहेत. सो आता आपण भाजी करायला घेणार आहोत. त्याच्या आधी मी काय करणार आहे ना फ्रेंड्स, हे ज्या फोडी आहेत फणसाच्या त्या मी तळून घेणार आहेत. तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता किंवा नाही फ्राय केले असेच बनवली भाजी तरी चालते, पण मी इथे थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं ना, भाजीची टेस्ट आणखीन वाढते. सो तुम्हाला जशी आवडेल तशी त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. सो आता ह्या ज्या फणसाच्या भाजीच्या फोडी आहेत ना त्या आपण आता फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि साईडला ठेवलेल्या आहेत. आता इथे घेतलेली एक कढई, त्याच्यात तेल तापत ठेवलं होतं, ॲड केलं 1 चमचा जिरं, 3 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि त्याच्यात ॲड केलेला आहे कढीपत्ता. कांदा छान प्रकारे असा पिंकिश ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे छान प्रकारे. हे बघा आता छान परततोय कांदा. कांदा आता आपला छान असा कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. सो आता आपण त्याच्यात मसाले ॲड करणार आहोत, सुके मसाले जो आपण वाटून घेतला होता तो ड्राय रोस्ट करून तो मसाला. त्याच्या आधी मी ॲड करते इथे तिखा लाल आणि थोडासा गरम मसाला आणि त्याच्यानंतर हे छान प्रकारे मिक्स करून घेऊयात. आणि आपण जो वाटलेला मसाला होता ना घरी तोसुद्धा आपण याच्यात ॲड करायचा आहे, 1 ते 2 चमचे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने जेवढं तिखट हवं आहे तेवढं तुम्ही ॲड करू शकता. आणि परत त्याच्यात ॲड करूयात वाटलेलं वाटण. तेल सुटेपर्यंत हे चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला छान प्रकारे. सो छान प्रकारे एकत्र आपण मिक्स करून घेऊयात हे. हे बघा नुसतं छान आता मिक्स. सो फ्रेंड्स, छान प्रकारे आपला मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत. आणि मग आता मसाला परतल्यानंतर त्याच्यात आपल्याला ज्या आपल्या फणसाच्या फोडी आहेत त्या त्याच्यात ॲड करायच्या आहेत आणि छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे जोपर्यंत तो मसाला पूर्ण त्या फणसाच्या भाजीला कोट होत नाही तोपर्यंत. आता मी झाकण ठेवून 5 मिनटं त्याला वाफवून घेणार आहे. हे बघा छान प्रकारे आपली भाजी मस्त दिसत आहे. छान प्रकारे मसाला सगळीकडून तिला लागलेला आहे. आणि हे जे पाणी आपण शिजवून घेतलं होतं ते पाणी आता आपण त्याच्यात ॲड केलेलं आहे.
आणखीन पाणी तुम्ही ॲड करू शकता किंवा तुम्ही अशीच ही भाजी ठेवू शकता. मी थोडंसं पाणी त्याच्यात ॲड करणार आहे वरून, थोडीशी ग्रेव्ही अशी घट्ट राहण्यासाठी. आणि त्याच्यात ॲड करूयात आपण चवीनुसार मीठ आणि पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून पुन्हा वाफ येऊ देणार आहे. हे बघा, छान अशी तरी सुटलेली आहे, छान उकळी सुटलेली आहे भाजीला. आपली ही भाजी मस्त अशी झणझणीत फणसाची भाजी रेडी झालेली आहे. वाटत आहे ना की ते चिकन किंवा मटनचाच रस्सा आहे ते. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली तुम्हाला ही रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.